अमरावती शहरातील हमालपुरा परिसरात दोन गणेशोत्सव मंडळांमध्ये उसळलेल्या वादाचं रूपांतर चाकू हल्ल्यात झालं. मंगळवारी रात्री उशिरा घडलेल्या या घटनेत तिघे जण गंभीर जखमी झाले असून हल्लेखोर मात्र फरार झाले आहेत. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिक रस्त्यावर उतरून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करत आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार जय श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळ आणि तानाजी गणेशोत्सव मंडळ यांची गणपती विसर्जन मिरवणूक हमालपुरा परिसरातून जात होती. यावेळी बालवीर गणेशोत्सव मंडळाच्या मंडपासमोरून मिरवणूक सुरू असताना जोरात बँड वाजवणे आणि गुलाल उधळणं सुरू होतं. त्याचवेळी बालवीर गणेशोत्सव मंडळाची लायटिंग अचानकपणे बंद पडली. या घटनेमुळे संतापलेल्या बालवीर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीकृष्ण मंडळाच्या सदस्यांना हटकलं. पाहता पाहता या किरकोळ वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. परिस्थिती चिघळताच काही तरुणांनी अचानकपणे चाकू काढला आणि जय श्रीकृष्ण मंडळाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला चढवला. यात 3 जण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर घटनेनंतर आरोपी तरुण फरार आहेत. चाकू हल्ल्याची बातमी समजताच परिसरातील नागरिक संतप्त झाले आणि मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. आरोपींना तत्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या या प्रकरणी राजापेठ पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे.